गेल्या काही महिन्यांपूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत देशभरात भाजपला चांगलं यश मिळालं आहे. मात्र महाराष्ट्रात महायुतीमधील तीनही पक्षांना या निवडणुकीत फटका बसला आहे. अशातच आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीने नव्या योजना आणि घोषणांचा पाऊस सुरू केला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची प्रचंड महत्त्वाकांक्षी आणि गेमचेंजर योजना ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण लोकसभेत जसा फटका बसला तसा फटका महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीत बसण्याची शक्यता कमी आहे. पण तरी देखील महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काटेकी टक्कर होणार हे मात्र निश्चित आहे. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या सर्वेतून एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. त्या आकडेवारीत कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि कोण बाजी मारेल याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक सर्वेक्षण करण्यात आलं होतं. या सर्वेक्षणातून समोर आलेली आकडेवारी ही आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड रणधुमाळी रंगणार असल्याचे संकेत देत आहेत. कारण महाराष्ट्रात आज निवडणूक झाली तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात प्रचंड चुरस होणार असल्याचं या सर्वेमधून दिसत आहे. अशातच आता पोलनुसार महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष हे आघाडीवर आहेत. पण तरी देखील महाविकास आघाडीतील ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस हे महायुतीपासून फार लांब राहणार नसल्याचे दिसत आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीतील लढाई कोणत्याच पक्षासाठी सोपी राहणार नाही हे मात्र कहर आहे. महाराष्ट्रात विधानसभेच्या तब्बल 288 जागांसाठी आगामी काळात निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत 145 हा बहुमताचा आकडा असणार आहे. तसेच पोलनुसार आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला 137 ते 152 जागा मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी विधानसभेला महायुती बहुमताचा आकडा गाठू शकते. तर आता आपण जाणून घेऊयात ओपिनियन पोलची आकडेवारी काय सांगते. तर पोलनुसार भाजप हा पक्ष महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरणार आहे. पण तरी देखील भाजपच्या जागा घटण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पोलनुसार महाराष्ट्रात भाजपला 83 ते 93 जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता आहे. तर शिवसेना शिंदे गटाला 42 ते 52 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तर अजित पवार गटाला फार कमी म्हणजे अवघ्या 7 ते 12 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. पोलनुसार महाविकास आघाडीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी शरद पवार गट आणि त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचा नंबर लागण्याची शक्यता आहे. या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रात काँग्रेसला 58 ते 68, शरद पवार गटाला 35 ते 45 जागा आणि शिवसेना ठाकरे गटाला 26 ते 31 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तसेच इतरांना 3 ते 8 जागा मिळण्याचा शक्यता आहे. तर आता आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात नेमकं काय चित्र असणार हे लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच माहितीविषयक व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.